Hello dear friends, आज आपण एका आधुनिक आणि प्रभावी उपचार पद्धतीबद्दल माहिती घेणार आहोत, जी पुरुषांच्या laingik samsya, विशेषतः Erectile dysfunction, कामइच्छा कमी होणे, लिंगातील कमजोरी अशा अनेक समस्यांवर अत्यंत फायदेशीर ठरते. ती म्हणजे P shot therapy. Yes, P shot therapy. या उपचार पद्धतीबाबत प्रसिद्ध क्लिनिकल Sexologist Dr.Umesh Mundada सांगतात की हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. गेली चाळीस वर्ष ते एक क्लिनिकल Sexologist म्हणून हजारो पुरुषांना आणि महिलांना यशस्वी उपचार आणि योग्य समुपदेशन देत आहे. त्यांच्या महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक्स आहे, तर मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगर आणि शनिवार रविवार पुणे, मुंबईमध्ये उपलब्ध असतात. पी शॉट थेरपी ही एक आधुनिक रिजनरेटिव्ह थेरपी आहे, जी पुरुषांच्या स्वतःच्या रक्तातून तयार करण्यात येते. यामध्ये प्लेटलेट्स रिच प्लाझ्मा म्हणजेच पी आर पी वापरला जातो, जे लिंगाच्या भागात योग्य पद्धतीने इंजेक्ट केला जातो. Dr.Umesh Mundada सांगतात की या थेरपीमुळे लिंगातील रक्तप्रवाह वाढतो, ताठरपणाची क्षमता अधिक होते आणि संवेदनशीलता देखील वाढते. पुरुषांचा आत्मविश्वासही मोठ्या प्रमाणात वाढतो. ही प्रक्रिया पूर्णतः सुरक्षित असते, कारण यात कोणत्याही रासायनिक पदार्थ नसतो. रुग्णाच्या स्वतःच्या शरीरातील नैसर्गिक घटक वापरले जातात. ही थेरपी विशेषतः त्यांच्यासाठी उपयुक्त असते जे Erectile dysfunction, लिंगात टणकपणा नसणे, लैंगिक इच्छा कमी होणे किंवा सेक्स दरम्यान असमाधानता यासारख्या अडचणींनी त्रस्त असतात. याशिवाय ज्या पुरुषांनी इतर प्रकारचे औषधोपचार करून पाहिले आहेत पण फारसा फायदा नाहीये, त्यांच्यासाठी पी शॉट्स ही एक आश्वासनात्मक आणि नॉन सर्जिकल उपाय पद्धती आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात की अनेक रुग्णांनी फक्त एक ते दोन वेळा सत्रामध्येच उत्तम परिणाम अनुभवले आहेत. लिंगातील कडवटपणा, लांबी वृद्धीमध्ये वाढ, अधिक दीर्घकाळ टिकणारा ताठपणा आणि सेक्स दरम्यान अधिक समाधान यासाठी त्यांचं वैवाहिक आयुष्य, लैंगिक जीवन अधिक समृद्ध झालं आहे. विशेष म्हणजे ही थेरपी केवळ वैद्यकीय दृष्टिकोनातून नाही तर मानसिक दृष्टिकोनातूनही फार महत्त्वाची आहे, कारण ती पुरुषांना त्यांचे आत्मविश्वास परत मिळवून देते. या प्रक्रियेमुळे आणि नंतर रुग्णांना विशेष मार्गदर्शन दिलं जातं आणि त्यांचं वैयक्तिक गुप्तता पूर्णपणे जपली जाते. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये ही थेरपी अत्यंत सुरक्षित, हायजेनिक आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली केली जाते. डॉक्टर मुंदडा स्वतः आपल्या मार्गदर्शनाखाली ही थेरपी करून घेतात. सो गाईज, जर तुम्हालाही वाटत आहे की तुमच्या लैंगिक जीवनात कमकुवतता आहे, तुम्हाला समाधान मिळत नाहीये किंवा तुमचा आत्मविश्वास गमावलाय किंवा मग वर उल्लेख केल्याप्रमाणे अनेक लक्षणं तुम्हाला जाणवत असतील, तर पी शॉट थेरपी ही तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात ठरू शकते. योग्य माहिती घेणं, अनुभवी डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि वेळेवर उपचार करणे हे तुमचं आयुष्य बदलू शकतं. इग्नोर करण्यासाठी गोष्ट नाहीये.
त्यामुळे आजच तुमच्या सोयीप्रमाणे आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या कुठल्याही शाखेला तुम्ही भेट देऊ शकता आणि खात्रीशीर उपचार पद्धतीतून तुमच्या समस्यांचा नायनाट करू शकता. डॉक्टर उमेश मुंदडांना तुम्हाला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर छत्रपती संभाजीनगर येथील क्लिनिकमध्ये ते सोमवार ते शुक्रवार असतात. शिवाय शनिवार रविवार ते पूर्ण वेळ मुंबई आणि पुण्यात असतात. त्यामुळे तुमची वेळ बघा आणि आजच त्यांची अपॉइंटमेंट बुक करा, कारण तुमचं लैंगिक स्वास्थ्य तुमच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करतं. त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष न करता वेळेवर उपचार घेणं गरजेचं आहे. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. डॉक्टर उमेश मुंदडा आणि त्यांची टीम आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये तुमच्या सेवेसाठी सदैव तयार आहे.